साहेब, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी लढतो आहे. साहेब, आज प्रत्येक माणूस उन्हा तानात बसून आहे साहेब, 4 वर्षापासून. माझे मायबाप, आपल्याला नम्र विनंती आहे की लोकशाही मार्गाने आम्हाला ताला ठोकू द्या. आमच्या लोकशाहीवर गदा आणू नका साहेब. साहेब, आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की आम्हाला ताला ठोकू द्या. जर आपल्याला इथं अनेक भ्रष्टाचार होत आहे, अनेक कार्यक्रम होत आहे, त्यांना बिनधास्त परवानगी भेटते, परंतु हे काय बहुजनांचं, गरिबांचं आंदोलन उपोषण आहे म्हणून, अरे आमदार इंद्रनील नाईक, तुमच्यात दम नसल, जनतामध्ये येऊन जर प्रश्न तुम्हाला सोडवायचे नसल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून, प्रशासनाला समोर करून आम्ही घाबरणारे नाही. आमच्या रक्तात कुठून कुठून संविधान भरलेलं आहे, लोकशाही भरलेली आहे. भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, अरे लेके रहेंगे. साहेब, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी लढतो आहे. साहेब, आज प्रत्येक माणूस उन्हा तानात बसून आहे साहेब, 4 वर्षापासून. माझे मायबाप, आपल्याला नम्र विनंती आहे की लोकशाही मार्गाने आम्हाला ताला ठोकू द्या. आमच्या लोकशाहीवर गदा आणू नका साहेब. साहेब, आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की आम्हाला ताला ठोकू द्या. जर आपल्याला इथं अनेक भ्रष्टाचार होत आहे, अनेक कार्यक्रम होत आहे, त्यांना बिनधास्त परवानगी भेटते, परंतु हे काय बहुजनांचं, गरिबांचं आंदोलन उपोषण आहे म्हणून, अरे आमदार इंद्रनील नाईक, तुमच्यात दम नसल, जनतामध्ये येऊन जर प्रश्न तुम्हाला सोडवायचे नसल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून, प्रशासनाला समोर करून आम्ही घाबरणारे नाही. आमच्या रक्तात कुठून कुठून संविधान भरलेलं आहे, लोकशाही भरलेली आहे. भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, अरे लेके रहेंगे. साहेब, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी लढतो आहे. साहेब, आज प्रत्येक माणूस उन्हा तानात बसून आहे साहेब, 4 वर्षापासून. माझे मायबाप, आपल्याला नम्र विनंती आहे की लोकशाही मार्गाने आम्हाला ताला ठोकू द्या. आमच्या लोकशाहीवर गदा आणू नका साहेब. साहेब, आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की आम्हाला ताला ठोकू द्या. जर आपल्याला इथं अनेक भ्रष्टाचार होत आहे, अनेक कार्यक्रम होत आहे, त्यांना बिनधास्त परवानगी भेटते, परंतु हे काय बहुजनांचं, गरिबांचं आंदोलन उपोषण आहे म्हणून, अरे आमदार इंद्रनील नाईक, तुमच्यात दम नसल, जनतामध्ये येऊन जर प्रश्न तुम्हाला सोडवायचे नसल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून, प्रशासनाला समोर करून आम्ही घाबरणारे नाही. आमच्या रक्तात कुठून कुठून संविधान भरलेलं आहे, लोकशाही भरलेली आहे. भारतीय संविधानाचं, भारतीय.